आहे. आणि खरंच मला माझ्या डोळ्यामध्ये ना एवढं बेकार पाणी आलं होतं, तुम्हाला सांगते, म्हणजे मला फार रडायला येत होतं, इतकं डेंजर झालं होतं ना खूप. हॅलो नमस्कार, कसे आहात सगळ्यांचं? आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तर ब्लॉग थोडासा उशिरा चालू करते, कारणही तसंच आहे, जरा आमच्या इथं थोडासा राडा झाला. आता तुम्ही म्हणाल कसला, तिकडे सरक बसा चला तिथे. तर नवरा बायकोची भांडणं होते, खूप छान चालू होतं दोघांचं, खूप छान चालू होतं, पण अचानक काय झालं काय माहिती नाही. पार त्या माणसाने त्या बाईला रूम वगैरे खाली करायला लावली, रूम खाली कर आणि तुझी तू निघून जा, असं एवढं सगळं झालं. आता कशामुळे झालं, काय झालं, कसं झालं काहीच माहिती नाही आहे. पण त्यांनी काही क्लिअर सांगितले नाही, काही नाही. आतापर्यंत आम्ही त्यांच्याच गोंधळामध्ये होतो, म्हणजे मी त्यांच्यासोबत होते, म्हणजे भरपूर अशा गोष्टी झाल्यात. आणि खरंच सरप्रायझिंग आहे, त्यांनी काही सांगितलं पण नाही व्यवस्थित कशामुळे झालं, इतका टोकाचा निर्णय का घेतला की माझ्यासोबत राहू नको, रूम खाली कर आणि चालली जा, माझ्या भांड्यांना वगैरे हात नाही लावायचं, काय माहीत नाही कशामुळे झालं ते. तर माझी कामं लवकर आवरली होती, पण त्यांच्यासोबतच होते मी आत्तापर्यंत. मग त्या ताई त्यांच्या माहेरी निघून गेल्या. तर माझी कामं अशी चालू होती की मला ना ऑर्डर द्यायची आहे पत्रवाळीची वगैरे, त्याच्यानंतर ग्लास. तर आता शनिवारी हनुमान जयंती आहे आणि त्यामुळे मग मी म्हटलं की चला आता व्हिडिओ बनवते, त्यानंतर ऑर्डर वगैरे तयार करते थोडीशी प्लेटची. तर काही म्हणजे काहीच काम नाही झालं, तुम्हाला सांगते. बघ ग्लास वगैरे तयार आहेत आपले, इथं ग्लास तयार आहेत ह्या बॉक्समध्ये. हां दाखव, हे बघा हे ग्लास तयार आहे. त्यानंतर पत्रवाळी द्यायची, द्रोण द्यायचे. ते ओमाची बॅग बाजूला कर आणि द्रोणची पिशवी काढते. ओमा तुला सांगते, चौदा पॅकेट वरून द्रोणचे घेऊन ये, टेरेस उघडच आहे, चौदा पॅकेट घेऊन ये, मोजून ठेवलेले आहे, बांधून ठेवलेले, फक्त तुला घेऊन यायचे. ते द्रोणचे पॅकेट इथं टाक आणि त्या पिशवीमध्ये चौदा पॅकेट घेऊन ये, आपल्याला द्यायचे. जा पटकन, पप्पा आले की ऑर्डर देतील. आ ते पप्पा देतील, आपल्याला नाही द्यायचे. तर हे हे बघा, हे द्रोणचे पॅकेट आहेत, हे तयार करून ठेवलेले आहेत. चौदा ना, हा तर हा भरून आणायचे चौदा पॅकेट. आणि त्यानंतर प्लेन पत्रवाळी द्यायची आहे. इतकं म्हणजे बारा मला रडायला आलं, काय सांगू तुम्हाला, म्हणजे असं कळत नव्हतं की इतकं काय विशेष झालं की त्यांची एवढी सगळी भांडणं झाली. हा छान छान, एवढी सगळी भांडणं झाली त्यांची, पार त्यांनी रात्र्यांनी सगळं
ओ, मला पण नाही सांगितलं.
सगळं सामान हलवलं तुम्हाला सांगते. टेरेसवरती काही सामान ठेवलं, काही इथं गॅलरीमध्ये वॉशिंग मशीन वगैरे ठेवली, त्याच्यानंतर गॅस वगैरे माझ्या घरात ठेवला, त्यानंतर जे काही कपडे वगैरे होते ते ते सगळे गाठोड्यात बांधून टेरेसवरती ठेवले, त्यानंतर कपाट ते दुसऱ्या ताईच्या रूममध्ये ठेवलं. एवढी डेंजर भांडणं झाली त्यांची, मारामारी झाली पार, म्हणजे त्या दादांनी मारलं सुद्धा त्या ताईंना. तर खरंच अवघड आहे म्हणजे. आणि सांगितलं पण नाही की असं झालं. आणि इतकं छान, एवढे छान छान वस्तू घेऊन देत होते ते दादा त्यांना, खूप चांगल्या चांगल्या महागड्या कामाला जात होते. त्यांचा मुलगा आहे एक मोठा, सातवीला आहे तो, त्याचे पेपर चालू आहे. तर आता त्या गेल्या त्यांच्या आईकडं. भरपूर वेळ म्हणजे असं त्यांच्यातच गेला. आणि मला खरंच कळत नव्हतं की त्यांना काय समजावून सांगावं, असं रडायला येत होतं, म्हणजे धडकन ते असे केसबीस ओढली त्यांची तुम्हाला सांगते, परत लात वगैरे मारली त्यांना, म्हणजे भरपूर असं भरपूर गोष्टी झाल्यात. काय झाली त्यांची त्यांनाच माहिती, भांडणं झाली काय झाली एवढी मला काय माहिती नाही आहे. तर असं सगळं चालू असतं, म्हणजे एवढं व्यवस्थित चालू होतं त्यांचं. कामाला वगैरे जायचं, सकाळी उठायचं, कामाला जायचं, त्यानंतर घरी यायचे. काय तिथं बस ना, ते जाऊ माईन ते पॅकेट मोज चल लवकर. तर मी आता काय करते, आता ओमाची पण तुम्हाला सांगते, ओमाची पण परीक्षा संपणार आहे. उद्याचा दिवस लास्ट आहे त्याचा परीक्षेचा, त्यानंतर तो जाणार आहे गावाला. त्याच्या आधी त्याला काय करते, फिरून आणते थोडंसं. आम्ही जाणार आहे एका ठिकाणी फिरायला, तर तिथला व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणारच आहे. माझ्याकडे मागे मशीन दिसते नाही आता, तिथला व्हिडिओ तुम्हाला दिसणारच आहे. आणि खरंच मला माझ्या डोळ्यामध्ये ना एवढं बेकार पाणी आलं होतं तुम्हाला सांगते, म्हणजे मला फार रडायला येत होतं, इतकं डेंजर झालं होतं ना खूप. त्यांना मग तिथपर्यंत रिक्षापर्यंत सोडून आले, म्हणजे त्यांना त्यांच्या आईच्या घरी नव्हतं जायचं, त्यामध्ये तिथे नको राडा, आई आजारी असते वगैरे, त्याच्यामुळे तिच्यासमोर नाही काही तमाशा करायचा आहे, म्हणून मग त्या म्हणून मग त्या तिथे ए थांब ना, आवाज नको करू.
नऊ,
किती अकरा थोडी नाही ते वीस पॅकेट आहेत, अकरा पॅकेट नाही आहे ते, वीस पॅकेट आहे तुला सांगते. हां, हजार पत्रवळी द्यायचे, हजार ग्लास द्यायचे, सॉरी पंधराशे ग्लास द्यायचे, हजार पत्रवळी द्यायचे, त्यानंतर द्रोण द्यायचे हजार, एवढं सगळं आहेत. असे सगळे ऑर्डर द्यायचे. घरातली कामं तर केव्हा सकाळीच आवरून घेतली होती, त्यानंतर तुम्हाला सांगते डाळ भाजी वगैरे, सॉरी पालक डाळ वगैरे केली, त्यानंतर चपात्या केल्या, भात लावला. आता ओम आला शाळेतून, तर त्याला जेवायला दिलं, जेवण केलं दोघांनी पण. हम्म बास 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 बास, माहिती आहे लई छान नाश्ता येतो तुला म्हणून आगाऊपणा करते जास्तीची. बाळा चल ते पत्रवाळी आणते मी.
माझे केस खूप मोठे झाले म्हणून मी करते.
ए ओमा हम्म
आता ऑर्डर द्यायला जायचंय.
आपण थोडी जाणार आहे, पप्पा जाणार आहेत ना, मी नाही जाणार आहे. त्याच्यानंतर मला तर इन्क्वायरीसाठी कॉल चालूच असतात माझ्याकडे, तरी मी बरेचसे कॉल अटेंड होत नाही माझ्या कामामुळे.
माझे केस खूप मोठे आहेत.
हां, तिथं बस दादाजवळ जा. तरी माझ्या कामामुळे ना बरेचसे कॉल अटेंड होत नाहीत. आता घरची पण कामं असतात, ऑर्डरची पण कामं असतात आणि असं वाटतं की थोडा वेळ आपल्याला फ्री पण मिळाला पाहिजे, नुसतं सारखं काय त्यातच त्यातच त्यातच. म्हणून मग आता हा गावाला चाललाय आणि आमच्या बायका बायकांचं चाललं होतं की जाय जायचं ट्रिपला कुठंतरी काढायचं. बऱ्याच दिवसाचं आम्ही निघलो नव्हतो, चालू इथं जवळच. त्याचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणारच आहे. छान आहे, वन डे पिकनिक आहे. गाडी ठरवली आहे आम्ही. रात्रीच त्याबद्दल डिस्कशन झालं होतं. सकाळी मी कॉल करून तिथं बुकिंग वगैरे करून ठेवली, कारण की पहिलं बुकिंग करावी लागते. आता टोटल आम्ही पंधरा सोळा जण आहोत, लेडीज आणि मुलं मुलं मिळून, जेंट्स वगैरे नाही आहेत. आम्ही फक्त बायका बायका, आणि जास्त लांब नाही आहे ते, एक दीड तासाचे. नको तसं करू तिला,
अगं ती माझ्या पायाला गुदगुदा करते सारखं सारखं. नीट बसलं तर नीट बसलं तर मला नीट पण बसू देत नाही कोणी.
ती बघ गोदडी कशी झाली आहे. गप्प बस ना, तू का खोड्या काढते त्याच्या? झोपत नाही, शांत बसत नाही, काही नाही.
काय ना
तिची मम्मी कामावरून आली ना की ती ही मग काय करते, तिला पाय दाबून, तिला म्हणते मला माझे पाय दाबून दे म्हणते. एवढी आगाऊ आहे नाही ग,
तर माझे पाय दुखतात.
पाय दुखतात तर तुला एका जागेवर बसता येत नाही का मग? लय काम करते तू, पाय दुखतात तर. हे सगळे ग्लास ना पॅकेटमध्ये काढते, पॅकेट मधून काढते, सगळे ग्लास खराब करून टाकते. रोज एक एक ग्लास काढते, दोन दोन ग्लास करते, तिकडे जाऊन बाहेर फाडूनच टाकन, तर काहीतरी अशा उचापत्या करत राहते. शाळेत नाही टाकलं ना तिला, त्याच्यामुळे आगाऊपणा करतेय. त्यांना सांगितलंय मी आता की सरांना पाठवून द्या मॅडमला, फाडू नको तर पुठ्ठा मूर्ख. ठीक आहे चल. हे सगळे ग्लास ना तिने काय केलंय पॅकेट मधून काढून काढून ना, तो मला ह्या बॉक्सची कंटिन्युअसली ऑर्डर्स असते. हे ग्लासचे बॉक्स आहे ना, ह्याची कंटिन्युअसली ऑर्डर्स असते मला, कारण म्हणजे आठ दिवसाला आठ दिवसाला मला एक बॉक्स लागतोच लागतो. अडीच हजार ग्लास येतात ह्यामध्ये, आणि आठ आठ दिवसाला आठ आठ दिवसाला मला एक बॉक्स लागतो. कधी कधी जास्त लागतात, इमर्जन्सी मोठी ऑर्डर आली की मग जास्त लागतात, जास्त कार्यक्रम असले मोठमोठे तर. तुम्हाला माहिती आहे आता चौदा एप्रिल आहे, त्यानंतर हनुमान जयंती आहे, आताच रामनवमी होऊन गेली, तर ह्या कार्यक्रमासाठी सुद्धा मला हे द्यावं लागतात ऑर्डर. हिचं काहीतरी वेगळंच चालू असते, खराब करून टाकते. आता ह्या ग्लासची प्रिंट अशी आली छान, हे बघा अशा पद्धतीची ग्लासची प्रिंट आली.
हं.
पहिले जी आली होती ना, कुठला काढलाय तू? ए आवाज कमी कर ना त्याचा. पहिली जी प्रिंट होती ना ती अशी होती, हा बघा ही अशी प्रिंट आलेली पहिले.
हं. आणि हा
दाखव ही आता चांगली वेगळी आली थोडीशी.
आणि ही पण ही पण हे रेड वाली पण आणि पिंक वाली पण आहे ना.
ग्लास होते घरी पण थोडेच होते. मग काय होतं की त्यातले ते देव पूर्ण देऊन टाकले ना. आता हजार एका पंधराशे एका ठिकाणी द्यायचे, हजार एका ठिकाणी द्यायचे, म्हणजे हा बॉक्स तर संपून जातो पूर्ण, बरोबर. मग परत थोडे घरी शिल्लक राहतात, मग परत आजूबाजूला काही कार्यक्रम असले तर तिथं द्यावं लागतात नंतर.
ऑरेंज वाली.
हम्म छान. तर चला आता मी काय करते, माझी ऑर्डर वगैरे पॅक करून ठेवते, कारण परत माणूस आला तर ओरडत बसेल. या माणसाचे काही ठाव ठिकाणं नसते व्यवस्थित, कधी मूड असलं तर लई चांगला बोलतो, नाहीतर फारच मग मला टेन्शन आहे, मला टेन्शन आहे, मला टेन्शन आहे, एवढंच फक्त. चला मी आता बाकीची ऑर्डर पॅक करून घेते. सकाळपासून तुम्हाला सांगते माझी कामं आवरली आणि बाकी मग मी त्यांच्याच ह्याच्यामध्ये होते गोंधळामध्ये. कुठलं सामान किती नेलं काय नेलं, हे सामान उचला ते सामान उचला, इकडे ठेवा तिकडे ठेवा, वॉशिंग मशीन आणून ठेवली, गॅस आणून ठेवला, त्यानंतर बारीक सारीक छोटे मोठे बादल्या वगैरे हे ते, घरात काही खायचं प्यायचं होतं काय म्हणतात त्याला टोमॅटो वगैरे ते पण आणून ठेवलं सगळं. म्हणजे जास्त काही सामान नव्हतं त्यांच्याकडे, मोठ्या वस्तू फक्त दोन तीनच होतं, वॉशिंग मशीन, बेड आणि कपाट, बाकी काही टी व्ही वगैरे दुसरं नव्हतं. आणि फॅन पण अजून ओपन केलं नाही त्यांनी, तसाच होता. तर असं हे सगळे कामं असतात. म्हणजे एखाद्या गोष्ट डोक्यात बसली ना की तिथेच लक्ष राहतं, कामामध्ये लक्षच लागत नाही. खरं तर व्हिडिओ बनवायचं नव्हतं, पण आपली कामं आहेत डेली रुटीनची, तिथं करावीच लागतात. चला तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाकी मी बोलते, त्या ताई येणारच आहे संध्याकाळी, मग त्यांच्याशी बोलते काय आहे काय नाही ते क्लिअर. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय बाय.